दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री संत परसराम महाराज यांच्या 72व्या पुण्यतिथीनिमित्त श्री संत परशुराम महाराज मंदिर ITI पिंपळोदमध्ये त्यांचा पुण्यतिथी महोत्सव आयोजित करण्यात आलेला असून दिनांक 6 मार्च 2023 सोमवारी सकाळी 8 वाजता तीर्थस्थापना, सायंकाळी 6 वाजता होम हवन व पूजा, दिनांक 7 मार्च 2023ला सकाळी 10 वाजता श्रींची गावामधून मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर हरिभक्त परायण श्री भानुदास महाराज, श्री संत गजानन महाराज मठ टाकळी यांच्या काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी महाराजांच्या दर्शनाचा, कीर्तनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे विश्वस्त मंडळ व समस्त गावकरी मंडळी यांनी आवाहन केले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.